नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता वगैरे तुमचा सगळ्यांचा? काय चाललंय? 2 दिवस व्हिडिओ टाकलं नाही तर म्हटलं चला आज आपण व्हिडिओ टाकावा.
तुम्ही कशाला पडायला याच्यात?
काय चाललंय सर्वांचं?
उगाच नाही ते डोसकं लावू नका.
म्हटलं
तुम्ही बोला, तुम्हाला काय बोलायचं. त्याच्याकडे लक्ष देऊ नका, बरोबर.
कसं आहे अधिपती,
चहा नाश्ता, चला मी चहा प्यायला लागले.
आता खऱ्या अर्थानं तुमच्या संसाराला सुरुवात, त्यामुळे आम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती.
मी म्हटलं चला आता एक व्हिडिओ तर टाकावं म्हटलं.
हे बघा,
बाकी काय चाललंय सर्वांचं?
एक लेक म्हणून
आमचे व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा.
तुमच्या जन्म लेक मुलांना साथ
काही कोणी बघत नाही, लाईक करत नाही.
आमचा एकही शब्द तुम्ही खाली पडू देत नाही.
आणि मी आता चहा प्यायला लागले, चहा ठेवते.
आम्ही जे काय ते तुम्ही करता.
तर म्हटलं
पण काय अधिपती, हे घर असेल किंवा बिझनेस असेल, हे सगळं तुम्हाला ऐकतं मिळालं.
मुलांचा चाललाय अभ्यास. बाहेर भरपूर पाऊस आहे, तुमच्याकडे पाऊस आहे का? बघा मुलं अभ्यास करतात ते. आणि इतका पाऊस चालू आहे ना बाहेर.
हा, म्हणजे तुम्ही मोठा कमावलेला नाही, हे आमचा बिझनेस होता, आम्ही मोठा केला.
तुमच्याकडे आहे का पाऊस? 2-4 दिवस नव्हतं, पण आता भरपूर सुरू झाले पाऊस. तर मुलं मग काय आणखीन क्लासला जात नाहीत मुलं, त्याच्यामुळे घरीच आता आलं की अभ्यास करायला लागले.
तो कामात हे तुमचं बरोबर.
जातील मुलं 2-3 दिवसांनी.
पण आता कसं आहे ना अधिपती, आता तुम्ही तुमच्या संसाराला खऱ्या अर्थानं सुरुवात करताय आणि ती सुरुवात अशी कोंबड्या घेऊन झाली तर तो संसार पुढं कसं सरकल?
गरमी गरमी म्हटलं ना, आता चांगलाच पाऊस लागलाय. मग झाला का तुमचा चहा नाश्ता? झाला असं तर काय मस्त. तुमच्याकडं काय पाऊस वगैरे आहे का?
हे काय चाललंय मग?
आरोही बघू काय करते.
ते काय बोलतोस?
कुठल्या विषयाचा अभ्यास करते आरोही?
आजच्या दिवशी
हिंदी.
केस बघ कशी करते.
घेता काय जरा?
आणि मी हिची मदत करतोय शब्द शोधायला.
म्हणजे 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 असं चालवली असती तर
आदित्य, आमच्या आदित्यला लय बोलायला आवडतं व्हिडिओमध्ये. डान्सचे जरी शॉर्ट व्हिडिओ जरी असेल ना, इतका मधी मधी करेल ना. आणि मग त्याला म्हटलं चल तुझा व्हिडिओ टाकूया आपण, तर नाही मग लाजतो. आणि मग मी काढायला लागले ना, लय बोलतो. बघा आमचा आदित्य, हाय कर आदित्य.
हाय.
<laughs> माझ्या दोन्ही मुलांपेक्षा आदित्य लय बोलका आहे बरं का, तर लय बोलतो.
बोलायचं. आणि आमचं काय चुकलं असं वाटत असेल तर तुम्ही तसं केलं.
नाही नाही अधिपती, तुमचं काय बी चुकलेलं नाही,
असतं ना एखादं वेगळं. दोन्ही मुलं सेम आहेत, पण आदित्य जरा हे आहे.
तुमच्या हातनं पुढे जाऊन मोठी चूक होऊ नये म्हणून आम्ही
तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा
अधिपती आज आम्ही तुम्हाला एक मोठं चॅलेंज देणार आहोत.
आणि सबस्क्राईब पण करा. आणि आता काय झालंय माझं तर ना वॉच टाईम कमी कमीच होत चाललाय, काय माहिती काय झालं. ते यूट्यूबच्या चॅनलचं काही जास्त माहीत नाही.
चॅलेंज? हा, म्हणजे चॅलेंजच आहे.
जर कोणाला माहिती असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा वॉच टाईम का कमी होत चाललाय.
या आठवड्यात दोनदा वॉच टाईम माझा कमी झालेला आहे.
आणि ते तुम्हाला पाळावे.
तर प्लीज कोणाला माहिती असेल तर सांगा, मदत करा तेवढी सांगण्याची बरं का. कमेंटमध्ये सांगा, नाहीतर लाईव्हमध्ये जरी आले तर तेव्हा विचारलं तर मग सांगा प्लीज. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.